मला सगळं समजते.
अय्या, कसं काय?
हे वीस.
हा.
चला तुम्हीही माझ्यासोबत स्वामींच्या दर्शनाला चला. पहाटेचे चार वाजता आहेत बरं का. साडेतीन वाजता उठले मी चक्क, अंघोळ वगैरे झाली आहे आणि साडी नेसून तयार होतीये. साडेबारा वाजले होते रात्री झोपायला. यापूर्वीचा व्लॉग पाहिला असेल तुम्ही तर तुम्हाला माहिती आहे की खूप अचानक आम्ही निघालो. साडेचार वाजता पिंपरी चिंचवड शहर सोडलं होतं आणि झोपायला लिटरली साडेबारा झाले अक्कलकोटमध्ये आल्यानंतर. तरीसुद्धा लवकर उठून अशी छान मी तयार झाली आहे.
त्यांना माहीत असते.
बाप रे, केवढी ही गर्दी काकड आरतीसाठी. आणि मी आहोंना म्हणतीये की आपणच लवकर पोहोचलोय की काय, कारण मीच पहिल्यांदा आले होते हो. मी कधी असे आलेच नव्हते काकड आरतीसाठी. आम्ही जेव्हा केव्हा आलो ना तेव्हा असं दुपारी किंवा संध्याकाळी असंच आलो होतो. तर मानसीसोबत असा हा काकड आरतीचा आज योग आला. खूप छान वातावरण असतं.
ज्या स्वामी भक्तांना देवस्थानात यथाशक्ती देणगी द्यायची आहे त्या स्वामी भक्तांनी देवस्थान कार्यालयाच्या शेजारच्या बाजूस भौतिक.
स्वामींच्या दर्शनासाठी गेल्यानंतर इथे प्रवेश जेव्हा आपण करतो आणि इथलं जेव्हा मॅनेजमेंट बघतो तेव्हा हमखास ना मला शेगावच्या श्री गजानन महाराजांच्या मंदिराची आणि तिथल्या मॅनेजमेंटची आठवण होते. असं वाटतं त्या मॅनेजमेंटच्या लोकांना ना या मंदिराचं सुद्धा काम द्यावं की काय, म्हणजे ही सारी गर्दी किंवा इथलं हे सारं मॅनेजमेंट अगदी शेगावसारखं होईल. बाकी काही नाही, खूप गर्दी असते आणि असं मॉबनीच आतमध्ये प्रवेश करावा लागतो.
Thank you. Shri Swami Samarth. बेसनचा लाडू आहे. अजून उजाडते. कुठे निघालोय आपण मानसी?
विचारते अजून. आपण आता भक्त निवास भक्त निवासमध्ये चाललोय.
भक्त निवासातल्या मूर्तीचं दर्शन घ्यायला.
मूर्तीचं दर्शन घ्यायला.
म्हणजे अ, दोन वेळा गाभाऱ्यातलं दर्शन झालंय आणि आता हे वालं.
हो.
तरी ती हा, आणि तरी तिचं मन भरलेलं नाहीये अजून.
विष्णू रूपातली मूर्ती.
काय बहुतेक राहते की राहते की काय काय माहिती इथंच. <laughs>
राहायला तयार आहे मी.
हो ना, नवरा नवरा इथं सोडून.
हो, नवरा तयार राहिला तर. हं?
आणि अजून उजाडतंय. सहा वाजले असतील ना? सहा. मस्त वाटलं मानसी, पण thank you thank you thank you thank you so much. आम्ही असं कधी आलेलो नाहीये, असं काकड आरती किंवा पहाटेचं दर्शन, असं एवढं जवळून दर्शन.
दर्शन.
गर्दीतच नेहमी आलोय आजपर्यंत, पण अचानक स्वामींनी बोलावलंय.
आता ह्याला समाधी मठात.
हम्म हम्म.
स्वामींची काकड आरती झाल्यानंतर चहा वगैरे घेतला आम्ही आणि लगेचच भक्तनिवासमधली ही स्वामींची मूर्ती दाखवण्यासाठी मला मानसी घेऊन आली आहे, कारण या भक्तनिवासला आम्ही कधीही राहिलो नाही आणि कधी इकडे आलोही नव्हतो. तर तिचं म्हणणं होतं चल बघ एकदा की खूप सुंदर मूर्ती आहे आणि खरंच छान आहे. वातावरणही इथलं मला चांगलं वाटलं. जर का कोणाला राहायचं असेल या भक्तनिवासमध्ये तर राहूही शकतो आपण इथे. आणि नंतर बाजूलाच इथे मोठी अशी एक स्वामींची मूर्ती आहे. आता जे जे अक्कलकोटला गेलेले आहेत त्यांना सगळ्यांना हे सारं माहिती आहे आणि ज्या अजून गेल्या नसतील तर त्यांना हे पाहून नक्कीच लवकरात लवकर स्वामींकडे जायचा योग यावा आणि दर्शन व्हावं अशी मी इकडे आशा करते.
आहेत का दहा रुपये तुझ्याकडे?
हाय तिथे बघा.
नाव काय तुझं?
नाव काय बाळा?
श्रीनिधी.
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 नाव तर भारी आहे ग. कुठं राहती? तिकडं. हा
वरती.
आणि किती छान बोलती ग तू.
होय. आणि फुलं कुठून आणती?
आणि तिकडून लाव.
शाळेला जाती? शाळेला जाते श्रीनिधी?
हा तर
जाते जाते.
जाते ना? जायचं नाहीतर कसं कळणार ते पैसे किती आहेत काय आहेत?
मला सगळं समजते.
सगळं समजतंय.
अय्या कसं काय?
हे वीस,
हा
हा,
अजून वीस चाळीस,
आणि अजून वीस आहेत की साठ.
अजून साठ,
तिथं तिथं
सांभाळून ठेवते नीट.
अजून येत.
तिथं ते बघ, ते नीट ठेव पैसे बाळा, कोणतरी नेईल चोरून.
हा तेच.
Thank you Shrinidhi.
यानंतर आम्ही आलो आहोत स्वामींच्या समाधी मठामध्ये. इथे सुद्धा खूप गर्दी होती. कदाचित सॅटर्डे संडे आहे त्यामुळे आणि शाकंभरी पौर्णिमेच्या अगोदरचे हे काही दिवस आहेत म्हणून सुद्धा सगळीकडेच गर्दीच गर्दी होती. तर बघा समाधी मठाच्या मंदिरामध्ये किती सारी गर्दी आहे. मानसी आणि प्रसाद नेहमी इथे ना स्वामींना अभिषेक करतात. तर ती काय बोलली की तुला करायचं आहे का? आता तिने असं विचारल्यानंतर माझ्याही मनात आलं की ठीक आहे चला करूया. आहोंना माझ्या असं काही आवडत नाही सहसा, पण तेही माझ्यासाठी तयार झाले की करूया आपण अभिषेक. आणि इथे आता अभिषेकसाठी हे सारे सोहळे नेसून बसलेले आहेत. पण प्रितीश तुम्हाला शर्ट आणि जीन्समध्ये दिसत असेल. त्याला खूप प्रकारे सगळ्यांनी समजावून पाहिलं, पण थंडी वाजते या बहाण्याने त्याने सोहळा नेसला नाही, घातला नाही. मला माहिती आहे त्याचं मेन रिझन की तो असं चार चौघांमध्ये लाजतो, थंडीचं वगैरे त्याने फक्त रिझन दिलं होतं. तर अभिषेक वगैरे झाला आणि त्यानंतर पुन्हा आता हॉटेलवर आलो आहोत. इथेच याच हॉटेलमध्ये खाली व्हेज जेवणाची सुद्धा प्रॉपर सोय आहे, तर तिथेच आम्ही नाश्ता वगैरे केला. आणि याचे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स वगैरे हवे असतील तर सांगा, मी नक्की देईन तुम्हाला कॉमेंटमध्ये. यानंतर मी पुन्हा साडी चेंज केली आहे, कारण आता पुन्हा प्रवास करायचा आहे खूप सारा आणि दिवसभर मला साडीमध्ये नाही जमणार, म्हणून मग मी पुन्हा ड्रेस घातला आहे. आणि आता कुठे जाणार आहोत आम्ही माहिती आहे, तर बाळीच्या खंडोबाला निघालेलो आहोत. ते मानसीचं कुलदैवत आहे.
धातुरुत्तमः अप्रमेयो ऋषिकेश पद्मनाभो मनप्रभु विश्वकर्मा मनुस्पष्टा स्थविष्ठस्थविरो ध्रुवः.
मानसीला देवांची बरीच काही स्तोत्र पाठ आहेत, अगदी बायहार्ट आहेत. त्यातलंच तुम्ही आत्ता ऐकलं की ती विष्णू सहस्त्रनाम बोलतीये.
या खंडोबाला मी तर पहिल्यांदाच आली आहे, तेही मानसीमुळं. मी म्हटलं ना तुम्हाला की त्यांचं ते कुलदैवत आहे. दरवर्षी एकदा आपण कुलदैवताच्या दर्शनासाठी जातोच, तर यावर्षी आम्ही आहोत आज त्यांच्यासोबत. पोहोचल्या पोहोचल्या अगदी दर्शनाच्या अगोदर नेहमीप्रमाणे फोटो सेशन झालेलं आहे आणि हे मंदिरसुद्धा मला खूप आवडलं. तर बघू शकता, तुमच्यापैकी कोणी कोणी पाहिलं आहे मला नक्की कॉमेंट करून सांगा, किंवा कोणाचं कुलदैवत असेल तरीसुद्धा सांगा. मला तर नेहमी कुठेही जा मस्तीच सुचत असते. अहो ती घंटी हातालाच येत नव्हती तर करणार काय ना. मग म्हटलं चला उचला अहो.
सगळं चांगलं झालं तर करते की देवाला बी, करत नाही असं म्हणत नाही मी.
आपण करायचं आपोआप चांगलं होतंय हो. आपण करायचं आपोआप चांगलं होतंय.
त्रास देवामुळे नसतो होतो, नसतो होत देवामुळं. जय मल्हार, जय मल्हार,
चला आता मंदिराच्या आसपासचा परिसर दाखवते मी तुम्हाला. बऱ्यापैकी मोठं मंदिर आहे. इथे मात्र अजिबात गर्दी नव्हती, त्यामुळं दर्शन अगदीच छान झालं. आणि यानंतर आता आम्ही लगेचच निघणार आहोत पुढच्या प्रवासासाठी.
जय मल्हार. आता कुठे जायचं? ओके चलो यमाई.
यमाई देवी मारडी.
मार्डीच्या यमाई देवीला सुद्धा मी पहिल्यांदा आली आहे. खरंच thanks Mansi आणि प्रसाद, तुमच्यामुळे इतक्या साऱ्या देवांचं दर्शन झालं आणि यांच्यापर्यंत येणं झालं. मार्डीची यमाई देवी म्हणजे कोण आहे तुम्हाला माहिती आहे? तर आपली तुळजापूरची जी की तुळजाभवानी आहे ना, तिची मोठी बहीण आहे ही.
माझा मोबाईल पडला तर?
तीन दोन एक म्हणल्यावर एक सरप्राईज बनणार.
नवीन घे.
पण यात किती मेमरीज आहेत, किती काय काय आहे. मला ना नेहमी असं बघितलं की असं वाटतं यात पडला तर की पाच लाख दिल्यावर पार्थ यामध्ये उडी मारणार आहे.
आम्ही दोघांनी एक साथ आन्सर दिलं. मी दहा हजार म्हटलं, हा एक लाख म्हणलेला.
हो तुला एक लाख.
कोण मारणार उडी ह्याच्यात?
नाही, किती रुपये दिल्यावर उडी मारणार?
हा पार्थ, पार्थ एक लाखाला, एक लाखाला
आम्ही दोघं म्हणले थ्री टू.
नको रे बाबा नको. दहा लाख दिले तरी नको उडी मारणार.
नको.
दोघांनी पोहता येतं की किती इझिली, फक्त कपडे ओले होते.
पण
कोणाचं काय तर कोणाचं काय, माझ्या मनात काय विचार सुरू आहेत आणि ह्या मुलांचे काय, ऐकलंतच तुम्ही आत्ता. मला होतं अरे यार, खरंच खरंच तसं होतं की कुठे अडचणीच्या जागी गेलो आणि असं काही पाहिलं तर मला ना हमखास असं वाटतं की यात आता माझा मोबाईल पडला तर, यात मी पडले तर. तुम्हाला होतं का असं? नक्की सांगा की माझीच सायकॉलॉजी ही अशी आहे.
छान दिसते.
छान छान.
ए या ना पोरांनो.
नवऱ्याने फोन शूटिंगसाठी हातात घेतला किंवा फोटो काढायसाठी घेतला की त्याला हमखास विचारायचं, हं, दिवसभर विचारत राहायचं कशी दिसते आणि कशी दिसते, आणि वधवून घ्यायचं की सुंदरच दिसते. नाराज नाही व्हायचं जर का नवऱ्याने स्वतःहून आपली स्तुती केली नाही तर. यमाई देवीचं म्हणजेच मोठ्या बहिणीचं छान असं दर्शन झालं. आता यानंतर छोट्या बहिणीला भेटायला जायचं. छोटी बहीण म्हणजेच तुळजाभवानी. तर आम्ही तुळजापूरमध्ये पोहोचलो आहे आणि तुम्ही ओळखलंच असेल, जो काही शिवाजी महाराजांचा पुतळा येतो ना तिथे लगेचच कळतं की आपण आता तुळजापूरमध्ये आलेलो आहोत.
तुळजापुरात, तुळजापुरात अनपेक्षित प्रमाणे, अगदीच अनएक्सपेक्टेड. चल गळा भेटूया तिथं कधी सोसायटीत भेटत नाही, इथे येऊन भेटूया.
असंच असतं.
Birthday girl, birthday girl, birthday girl, happy birthday, happy birthday, happy birthday.
नाही, कुठं राहतं म्हणलं एवढं म्हणजे गळ्याला पण आला
योगायोगाने माझ्या सोसायटीतली मैत्रीण भेटली आम्हाला. ती सोलापूरची आहे, तर ती सिद्धेश्वरच्या यात्रेसाठी आलेली आहे सोलापूरला आणि तुळजापूरला देवीच्या दर्शनासाठी आली होती. तिचे मिस्टर हे प्रसादचे मित्र आहेत, तर त्यांचेही कॉल झाले आणि मग भेटायचं ठरलं. दुपारचं जेवण सगळ्यांनी सोबतच केलं. त्यांच्या मुलीचा म्हणजेच गार्गीचा बड्डे होता, तर त्यांनीच आम्हाला इकडे मस्त अशी लंचची पार्टी दिली. खूप छान वाटलं भेटून. शाकंभरी पौर्णिमेचे दिवस आहेत हे, तर तुम्ही कल्पना करू शकता की किती गर्दी असेल. आणि तुळजापूरला कधीही या हो, नेहमी गर्दी असते, नेहमी. पण पासेस तरी अवेलेबल असतात, पण आज पास अवेलेबल नव्हते. थोड्या वेळासाठी दुपारी त्यांनी अवेलेबल केले होते, पण आम्ही तिथे पोहोचेपर्यंत पुन्हा त्यांनी पासचं काउंटर बंद केलं होतं. नाहीतर आम्ही सगळ्यांनी ठरवलं होतं की पर हेड टू हंड्रेडवाला जो पास मिळतो तो घ्यायचा, पण आमच्या नशिबात तो पास आणि देवीचं आतून दर्शन कदाचित आज लिहिलेलं नव्हतं. इतक्या गर्दीमध्ये सगळेजणच तयार नव्हते की लाईनमध्ये उभं राहायचं आणि दर्शन घ्यायचं, कारण खूप सारा वेळ गेला असता. आणि पहाटे अगदी साडेतीन वाजता आमचा दिवस सुरू झाला आहे. कालची रात्रसुद्धा झोप नाही, तर सगळेच थकलेले आहोत आम्ही. तर बाहेरूनच दर्शन घ्यायचं ठरलं, पण काही हरकत नाही. मंदिराच्या परिसरात येणं आणि देवीच्या आवारात पाऊल ठेवणं इतपतच खूप मनाला समाधान देणारं होतं. छान वाटलं, अगदीच मन प्रसन्न झालं.
इथे या मंदिरात आल्यानंतर हमखास असं बघायला मिळतंच, तर देवी अंगात येणं असं बोलतात याला. पण मी जेव्हा medical and psychiatric social work करत होते तेव्हा आम्हाला सायकॉलॉजीमध्ये हे शिकवलं गेलं होतं की हा एक मानसिक आजार आहे. तर ठीक आहे, असो, काही जण मानतील, काही जण नाही मानणार. तुळजाभवानीचं दर्शन करून झाल्यानंतर आम्ही मुक्कामासाठी बार्शीला आलो आहोत. बार्शीच्या रामकृष्ण या हॉटेलमध्ये थांबलो आहे आणि हे हॉटेलसुद्धा रेटच्या मानाने खरंच खूपच चांगलं होतं. यानंतर रात्रीच्या वेळेला आहो मस्त वॉकला गेले होते, ते तेव्हाचा हा सीन आहे. आणि बार्शी आवडली बरं का आम्हाला, छान आहे बार्शी. चला, यानंतरचा व्लॉग उद्या येईलच, नक्की बघा आणि व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा. बाय.